अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ डोंबिवली बंद. काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेत डोंबिवलीतील तिघा नागरिकांचा देखील जीव गेलाय. या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवली बंदची हाक देण्यात आली होती. डोंबिवलीकरांनी एक संघतेने या बंदला जोरदार प्रतिसाद दिलाय. शहरातील सर्व व्यावसायिक हॉटेल्स, दुकाने व आस्थापने बंद ठेवण्यात आली. नागरिकांनी आपापल्या परीने हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला, तर स्थानिक व्यापाऱ्यांनी देखील बंदमध्ये सहभागी होऊन आपली एकजूट दाखवली. या बंदद्वारे डोंबिवलीकरांनी आतंकवाद विरुद्धचा रोष आणि निष्पाप नागरिकांच्या मृत्यूमुळे झालेल्या दुःखाची प्रचिती दिली. स्थानिक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांनी हल्ल्याचा विरोध नोंदवत सरकारने कठोर पावले उचलण्याची मागणी केली. अक्षराज मीडियासाठी भानुदास गायकवाड, डोंबिवली, ठाणे.